मी एक शेतकरी, तालुका भिवंडी, ग्रामपंचायत दिघाशी, दलोंडे. आज नुकताच चालू असलेल्या पावसामुळे महाराष्ट्रात ठाणे जिल्हा व पालघर जिल्हा पावसाने झोडपून काढले आहे. चालू असलेली भात कापणी पूर्णपणे पाण्यात खाली गेली आहे व शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घासच पावसाने हिरावला आहे. आज ही पाऊस पडतो. मी दोन दिवसापूर्वी एक न्यूज बनवून तलाठी व तहसीलदारपर्यंत पाठवली होती. आता शेतकऱ्याचे झालेले नुकसान हे प्रशासनाने सर्वे करणे गरजेचे आहे, परंतु ही दखल न घेता मला प्रशासनाला एकच विनंती करणे आहे, ठाणे जिल्हा व पालघर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच सर्व शेतकऱ्यांचे सर्वे करून त्यांना शंभर टक्के झालेला नुकसान भरपाई द्यावी हीच विनंती करतो. मी एक शेतकरी. धन्यवाद.